नमस्कार मित्रांनो, भाजपाने प्रेमाने गळ्यात घातलेला हात हळूहळू गळफासा होतो. एकनाथ शिंदेंचं असंच होईल का? काय आहे बातमी हे आपल्या चॅनलवरती आपण सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. भाजपाशी हात मिळवणी केल्याने प्रादेशिक पक्षांचं हळूहळू शेवट होतो असा एक आरोप भाजपावर केला जातो. महाराष्ट्राबाहेरील राज्यात अशी उदाहरणे घडल्याचे राजकीय जाणकार सांगतात. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीला महायुतीला प्रचंड यश मिळाल्यानंतर भाजपाने मुख्यमंत्री पदावर दावा ठोकला. एकनाथ शिंदे यांना स्वतःहून बाजूला होण्यास भाग पाडले. यानिमित्त इतर राज्यात प्रादेशिक पक्षाचे जे झाले तेच आता महाराष्ट्रात शिवसेनेच्या दोन्ही गटाचे झाले का असा प्रश्न निर्माण होतो. याबाबत सखोल विश्लेषण लोकसत्ता आयोजित विशेष चर्चा करण्यात आली. लोकसत्ता आयोजक विशेष चर्चेत करण्यात आले. लोकसत्तेचे संपादक गिरीश कुबेर, ज्येष्ठ राजकीय विश्लेषक प्रकाश अलोटकर आणि संजीव सांबड हे या चर्चेत सहभागी झाले होते. भाजपाने प्रेमाने गळ्यात घातलेला हात हळूहळू गळफासा कसा होतो याबद्दल संपादक गिरीश कुबेर यांनी माहिती दिली आणि ती आपण सविस्तर बघणार आहोत. विधानसभेचा निकाल लागल्यानंतर मुख्यमंत्री कोण होणार हे ठरवायला बरेच दिवस गेले. त्यातही मुख्यमंत्री कोणत्या पक्षाचा होणार यावर चार दिवस खल झाला. याबद्दल संजू सांबळ यांनी सांगितले की निकाल लागताच अजित पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री पदाला पाठिंबा देऊन टाकला. त्यामुळे भाजप एकशे सदोतीस अपक्ष मिळून आणि राष्ट्रवादीचे अजित पवार एक्केचाळीस असे एकशे अठ्याहत्तरचे पक्के गणित तयार झाले. त्यामुळे एकनाथ शिंदे हे महायुती बरोबरच गेले नाही तर सरकार स्थापन होणारच होतं. त्यापेक्षा सरकारबरोबर गेलं तर निदान काहीतरी फायदे तरी पदरात पडू शकतात. याच विचाराने शिंदे यांनी माघार घेतली. लोकसत्तेचे संपादक गिरीश कुबेर म्हणाले की निकालानंतर भाजपाचे काँग्रेसीकरण झाल्याची शैला पाहायला मिळाली. पूर्वीची जुनी भाजप असते तर आतापर्यंत आम्ही आलोच, आमची सत्ता आली वगैरे असं केलं असतं. पण यावेळी भाजपाने काहीही केलं नाही. अर्जुन सिंग यांच्या जगप्रसिद्ध थंड करून खा या वाक्याप्रमाणे भाजपा बसून राहिला. एकनाथ शिंदेशी कुणीही राज्य किंवा दिल्लीतून संपर्क साधला नाही. शेवटी परिस्थितीच अशी झाली की शिंदेंना स्वतःहून शर्यतीत भाग पाडावे लागले. गिरीश कुबेर पुढे म्हणाले की एकनाथ शिंदे यांचे तात्पुरते असे घडले असेल, पण राष्ट्रीय स्तरावर पंजाबचे अकाली दल, आसाममध्ये आसाम गण परिषद, ओडिसामध्ये बीजू जनता दल, गोव्यात महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचे असेच झाले. महाराष्ट्रात आधी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे आणि त्यानंतर आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं होईल.
असे दिसते. म्हणजेच प्रेमाने गळ्यामध्ये हात घातलेला हा हात नंतर राजकीयदृष्ट्या गळफासा कसा होतो हे आतापर्यंत भाजपाने अनेकदा सिद्ध केलं आहे. त्यामुळे शिंदेकडे माघार घेण्याशिवाय पर्याय नव्हता. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.